नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. आज आपण आलो आहे इथे एक पेटी आपल्याला शिफ्ट करायची आहे. तर आजचा व्हिडिओ आपला असा आहे की पी पी टीचे शिफ्टिंग केव्हा करायचं, शिफ्टिंग किती वाजता म्हणजे कधी करायचं, तर त्याच्याविषयी हा व्हिडिओ आहे. ही एक पेटी आहे सातेरीची, आपण ही चार दिवसापूर्वी कॅप्चर केली होती वसाहत. ह्या दगडाखालची वसाहत आहे होती, ही आपण ह्या पेटीमध्ये कॅप्चर केलेली आहे. आणि <clears throat> ही पेटी आता आपण शिफ्ट करायचं शिफ्ट करण्यासाठी आलेलो आहे. तर स एका दिवसात भरल्यानंतर अंधार होईपर्यंत आपण ती पेटी कुठेही हलवायची नाही. ज्या जागेला आपण वसाहत भरलेली आहे त्याच ठिकाणी त्या वसाहत आपण म्हणजे वसाहत पेटी आपण ठेवून द्यायची. आणि पॉसिबल असेल तुम्हाला शक्य जर आपल्याला असेल की ती पेटी एक दोन चार दिवस त्याच ठिकाणी ठेवायची जर असेल, ठेवू शकत म्हणजे ठेव ठेवू शकलो शक शकत असाल तर त्या ठिकाणी ती पेटी तिथंच ठेवायची चार दिवस, म्हणजे त्या पेटी सेट व्हायला चांगली मदत होते. आणि आता आपली ही वसाहत भरून आज चौ चौथा दिवस शक्यता आहे, चौ चार दिवस झालेले आहेत, म्हणून आम्ही आज ही पेटी न्यायला आलो आहे. संध्याकाळचे मला वाटते <coughs> साडे साडेसहा वाजलेले आहेत. तर अजून थोड्या वेळात तिथं अंधार पडेल आणि अंधार पडल्यानंतर अंधार पडेपर्यंत सगळ्या माश्या अंधार पडेपर्यंत सगळ्या माश्या आपल्या ह्या पेटीमध्ये जमा होतील. आणि त्याच्यानंतरच आपण ही पेटी ज्या ठिकाणी आपण ठेवणार आहोत, संध्याकाळी अंधार पडल्यानंतर आपण ही पेटी शिफ्ट करायची जिथं आपल्याला पाय ठेवायचं आहे किंवा आपल्याला जिथं फुलोरा चांगला कुठं आहे त्या ठिकाणी आपण ही नेऊन ठेवू शकतो, म्हणजे मधाचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळू शकतं. हे आपले वाडेकर साहेब दिली दिलीप वाडेकर साहेब आहेत. हे खादी ग्रामोद्योग मंडळ चे मध निरीक्षक म्हणून काम करतात. हे सुद्धा आपल्यासोबत आलेले आहेत. आपलं इथं एक मधमाशी पालनचं खादी ग्रामोद्योगचं ट्रेनिंग चालू आहे आपल्या इथं. त्या ट्रेनिंगच्या अनुषंगाने लाभार्थ्यांना प्रॅक्टिकल म्हणून ही पेटी आपण इथे भरली होती आणि ती आपण आता शिफ्ट करण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर हा व्हिडिओ आप आवडल्यास आपण नक्की आपल्याला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. नवीन नवीन व्हिडिओ आपण अपलोड करत जाऊ.